मित्रांनो नमस्कार. अखेर शिंदे गट खिळखिळा केल्यानंतर शरद पवारांनी मोर्चा वळवला अजित पवार गटांकडे. अजित पवार गटातील सर्वात मोठा नेता अखेर फोडला. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. अजित पवारांना बसला सर्वात मोठा धक्का. कोकणात शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सर्वात मोठा प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची साथ सोडली. त्यामुळे रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला मोठा धक्का बसला होता. आता खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात शरद पवारांनी पॉवरफुल खेळी करत सुनील तटकरे यांचे भाऊ अनिल तटकरे यांनाच फोडल्यामुळे अजित पवारांना मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावरती दिली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून खासदार सुनील तटकरे यांची रायगडमधून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. तर सुनील तटकरे यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून अनिल तटकरे यांना मोठी ताकद दिली जाणार आहे. यामुळे आगामी काळात रायगडचं राजकारण तापणार आहे. ज्याप्रमाणे उद्धव ठाकरेंनी शिंदेंची शिवसेना खिळखिळी केली, त्याचप्रमाणे आता शरद पवारांनी पावलं उचलले आहेत आणि अजित पवारांना खिळखिळ्या करण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, आपल्या काय वाटतं, आगामी काळात उद्धव ठाकरे शरद पवार यशस्वी होतील का? नक्कीच प्रतिक्रिया द्या.